हे पत्र द्या त्यांना, हे पत्र द्या त्यांचं पाठवलेलं.
संस्था सभागृहात सगळ्या पत्रकारांचं स्वागत आहे.
काढा ते पत्र द्या.
गैरसमज होऊ देऊ नका.
आजचं पत्र आलेलं, आजचं पत्र
आता त्या ठिकाणी आम्ही कुणालाही नाही म्हटलेलं नाही.
नाही, रद्द करा म्हणाले सर.
पुढे काहीतरी गैरसमज होईल की
आत्ता लेटर आले
आता लेटर पाठवलेलं.
आम्हाला हात येऊ दिला नाही म्हणून असं असं काही करू नका.
की आपण पत्रकार परिषद घेऊ नये, पुढे ढकला असं म्हणाले सरांचं लेटर आलेलं आहे.
आम्हाला काही दोन ओळीचं निवेदन शिवछत्रपती तुम्हाला देतोय.
ते आपल्याला आम्ही व्हॉट्सअपवर पाठवू. आणि आता आपण अडथळा करतोय, त्यांना घेऊन जावं.
तुम्ही बोलायचं नाही त्यांना इथं मध्ये. मध्ये त्याला
डॉक्टर साहेबाची पत्रकार परिषद आहे, तुम्ही बोलायचं काय कारण नाही.
अजिबात बोलायचं नाही तुम्ही.
डॉक्टर साहेब विश्लेषण करतील.
अरे म्हणून
निघा इथून.
तुमच्याकडे आल्यावर पत्रकार तुमच्याकडे
पत्रिकार माझे
काही बोलायचं नाही, तुम्ही जावा मध्ये.
आल्यावर बोला. पत्रकार तुमच्याकडे आल्यावर बोला. हा,
विरोध करताय.
आपण बसा तुम्ही इथं.
तुमच्याकडे विश्लेषण करायला येतील पत्रकार, तेव्हा बोला तुम्ही सर.
तुमच्या तुम्हाला विचारायला येतील ना पत्रकार?
तुम्हाला विचारायला येतील तेव्हा बोला तुम्ही. हा, तेव्हा बोला.
चार चार बाजू बोलू नका, अशाने काही होत नाही.
नाही नाही, शांत काय एवढ्या वेळ काय झालं?
आणि
एवढ्या वेळ काय झालं बोलायला?
हो का, मी पत्र वाचून दाखवतो त्यांचा पाठवलेलं आज रोजी.
निवेदन देतो, फक्त निवेदन दोन ओळीचं निवेदन आहे. आम्ही काही करत करत नाही.
हो का, ह्यांचं ह्यांचं आलेलं पत्र मी वाचून दाखवतो.
पत्रकार मित्रांना दोन ओळीचं तुम्हाला काही म्हणणं नाही.
थांबा थांबा थांबा. हा बोला.
तुम्हाला तर वरी आम्ही स्वागत करत होतो, पाहुणचार केला असता.
जा- Jadhav sir, Jadhav sir, Jadhav sir, Jadhav sir,
अजूनही अजूनही विचार करा.
sir sir ऐका सर, तुम्ही तुमच्या कॅबिनला बसा, आम्ही पत्रकार तुमचं ऐकायला येतो.
Jadhav sir, एक मिनिट ऐका. ऐका थोडं.
त्यांची प्रेस आहे, त्यांचं ऐकू द्या आम्हाला.
म्हणून आम्ही निवेदन दोन वळीचं आहे, आम्हाला तेवढं तिथं वाटप करतो.
त्यांनी बोलवलंय आम्हाला.
ते नाही नाही
जर
ऐका ना जाधव सर, आम्ही त्यांचं ऐकतो. जाधव सर, दुसरी बोला आपण.
नाही नाही, मी धरते ना, ऐकू यायला पाहिजे त्यांना.
आजच्या पत्रकार
सप्रेम नमस्कार आप्पा.
सर्वांना सप्रेम नमस्कार. आलं का लक्षात? आजच्या पत्रकार परिषदेस उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनीनो, आपण आमच्या निमंत्रणास शिवछत्रपती शिक्षण संस्था ही एकोणीसशे अडतीस साली एकोणीसशे अडुसष्ट साली स्थापन झाली.
अडुसष्ट
स्थापनेमागे अनेक उद्दा उद्दिष्टे होती. गरीब वंचित समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध करून देणे, शिक्षणाचा दर्जा उच्च ठेवणे, गुणवंतांना शिक्षण रोजगार मिळवून देणे इत्यादी आहे.
इत्यादी आहे.
तर हे सर्व करत असताना तत्व व मूल्यांशी तडजोड करायची नाही हे ठरवले होते. प्रामाणिकपणा व पारदर्शकता संस्थेच्या कारभाराचा प्रमुख वैशिष्ट्य होत, परंतु वरील सर्व बाबींना आज तडा गेला आहे. हे आपल्या समोर अत्यंत जड अंतःकरणाने सांगावे लागत आहे की संस्थेच्या खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होत आहेत, आर्थिक गैरव्यवहार होत आहेत. सन दोन हजार सतरा सालापर्यंत जे सचिव होते मागचे, तोपर्यंत सर्व कार्य सुरळीत होते, कुठेही काही घोटाळा किंवा काहीच झालेला नव्हता. पण सन सतरा वीस सतरा साली सचिव बदलले आणि त्याने माझ्या विश्वास विश्वासा विश्वासघात केला करायला सुरुवात केली. या गैरव्यवहाराची जाणीव झाली तेव्हा पुण्याचे सी ए श्री शिरीष कुलकर्णी यांच्याकडून मी सर्व आर्थिक व्यवसाय व्यवहाराचे ऑडिट करून घेतले. त्यात पुराव्यासहित सर्व आर्थिक गैरव्यवहाराची नोंद आहे. हे सर्व मी सचिवांना कार्यकारिणीच्या समोर बैठकीत मांडले व संबंधितांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी मी केली. ती सर्वांनी फेटाळून लावली. हा आर्थिक गैरव्यवहार सुरुवात सुरूच ठेवले. वरील ऑडिटच्या आधारे संस्थेच्या सदस्या श्रीमती विजयाताई भूदेव पाटील यांनी धर्मादाय कार्यालयात सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीस तेवीस दोन हजार तेवीस मध्ये कार्यकारिणीच्या विरुद्ध केस दाखल केली आणि यशवंत विद्यालयाच्या लॅब असिस्टंट पदावर बनावट जाहिरात व ठरावाच्या आधारे नेमणूक केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल केला आहे त्याने. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहाराच्या सर्व प्रकरणे आता न्यायप्रविष्ट आहेत.
एक्स एक्स सात एक्स सात M I D C Latur या जागेचे प्रकरण ही न्यायप्रविष्ट आहे. त्या जागेच्या बांधकामासंबंधित चेक माझ्याकडे स्वाक्षरीसाठी आले असता मी वकिलांच्या सांगण्यावरून स्वाक्षऱ्या केल्या नाहीत. मी सचिवांना ही स्वाक्षऱ्या करू नये असे बजावले. संस्थेच्या ज्या सदस्याकडून एक्स सेवन ही जागा घेतली ती जागा संस्थेच्या सदस्याकडून ती जागा संस्थेच्या नावावर करू नये असा अर्ज सदस्याने एम I D C ला केला आहे. मी स्वतः इकडे आले माझी हा मी स्वाक्षऱ्या केल्या नाहीत. हे कार्यकारिणीच्या झालं आता एक काय निवेदन एक दोन मिनिटाचं आहे. जिव्हारी लागले आणि त्यांनी माझे सर्व अधिकार काढून घेतले, म्हणजे आर्थिक सहित सर्व अधिकार काढून घेतले आहेत आणि ते उपाध्यक्षांना बहाल केले आहेत. माझ्याशी कुठल्याही बाबीची चर्चा न करता उपाध्यक्षांच्या आदेशानुसार बैठका ठेवल्या जातात, ठराव व निर्णय घेतले जातात जात आहेत. उपाध्यक्ष व सचिव यांनी पूर्वीच्या बैठकीत हा पूर्वीच्या बँकेतील खाती गोठवून नवीन बँकेत खाती काढली आहेत. त्या दोघांच्या स्वाक्षऱ्या सर्व म्हणजे आर्थिक गैरव्यवहार स्वाक्षऱ्यांनी त्यांच्या स्वाक्षऱ्यांनी सर्व गैरव्यवहार चालू आहेत. या सर्व बा बेकायदेशीर, नियमबाह्य व घटनाविरुद्धच्या वर्तनाबद्दल मी सचिवांना वेळोवेळी पत्रव्यवहाराद्वारे आणि आक्षेप घेऊन जाब विचारला आहे आणि असे करू नये हे हेही त्यांना सांगितलं आहे. परंतु पत्रा हा परंतु त्या पत्राचे समाधानकारक उत्तरे मिळाले नाही आणि कार्यकारिणीच्या वर्तनात सुधारणाही झाली नाही, हे अत्यंत खेदाने मी इथे स नमूद करू इच्छितो. मला शेवटी हेच म्हणायचे आहे की हा संस्थेची उज्ज्वल परंपरा हे धुळीस मिळू नये. संस्था पूर्ववत प्रामाणिकपणे व पारदर्शकपणे हा पारदर्शकपणे चालावी, त्यासाठी या आर्थिक गैरव्यवहार करणाऱ्या कार्यकारिणीने राजीनामा द्यावेत अथवा धर्मादायाच्या आयुक्तांनी त्यांना बरखास्त करावे व संस्थेला वाचविण्यास मदत करावी. आपण शांतपणे हे सर्व माझं निवेदन ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
मी पुराव्याचे
हा, यांच्याकडे ते उपलब्ध आहेत. हा, सगळे पुरावे आहेत.
दोन दोन प्रे झाल्यानंतर देऊ व्यवस्थित.
हा.
प्रे झाल्या हो हो थेंब येऊ नये. थोडं जवळ घ्या.
बरेच आडवे पडतात, पण नव्वद आता ते त्र्याण्णव पूर्ण आहेत, तरी त्यांची बुद्धी, शरीर हे फार व्यवस्थितपणे चालतं. पण तरी अशा व्यक्तीला एका सहाय्यकाची, विशेषतः मी एक एम डी डॉक्टर आहे म्हणून मी त्यांच्याबरोबर नेहमी असते आणि सगळ्या मीटिंग्सला वगैरे हजर राहते. मला कार्यकारिणीने परवानगी दिली हजर राहण्याची. आता वर्ष झालं मी हजर असते, पण प्रत्येक वेळी ते इंग्रजीमध्ये ज्याला बुलिंग म्हणतात, मराठीमध्ये मी शब्द बघितला तो गुंडागर्दी आहे, ते करून माझ्या वडिलांचं काही न ऐकता त्यांची मेजॉरिटी असल्या कारणाने ते सर्व ठराव घेतात, आधीच रंगीत तालीम करून येतात आणि ते ते मीटिंग घेऊन त्यांच्या मनासारखे ठराव करून ते सर्व आर्थिक व्यवहार पास करून घेतात. आणि आपण म्हणाल की अध्यक्ष आहेत, तर अध्यक्षांचं पण मेजॉरिटी पुढे चालत नाही. आणि यामध्ये यशवंतराव मुक्त विद्यापीठ हे शाहू कॉलेजतर्फे चालवलं जातं, त्याचं केंद्र, तिथे पण फार मोठा गैरव्यवहार यांनी केला आहे. तिथले तीस लाख रुपये सचिव, प्राचार्य आणि तिथले प्राध्यापक भरत देशमुख, पुन्हा रवी शेंडगे हे अकाउंटंट यांच्या संगनमताने कॉन्ट्रॅक्टवरच्या कर्मचाऱ्यांच्या नावाने एक दहा ते वीस चेक काढून तीस लाख रुपये तिथले काढलेले आहेत आणि त्याचा हिशोब कुठेही नाही. तर असे अनेक प्रकरणं आहेत ज्याचे पुरावे आमच्याजवळ आहेत, ते आता आम्ही डिटेल तुम्हाला सांगत नाही, त्याचे आपल्याला कागदपत्र आपल्याला पाहिजे असतील ते सर्व पुरवले जातील. ऑडिटचे, ह्या सगळ्या गैरव्यवहाराच्या प्रकरणाचे, नेमणुकांचे. आणि मी यांच्याबरोबर आहे. आम्ही खूप सौजन्याने वर्ष झालं आपण हे करू नये म्हणून वारंवार सगळे वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहार केला आहे, पण त्यांनी आपल्या वर्तनामध्ये सुधारणा केली नाही आणि ते गैरव्यवहार करतच आहेत आणि सुरू ठेवलेले आहेत. त्यांनी माझ्या वडिलांना उलट धमक्या दिल्या घरी येऊन, सचिव, उपाध्यक्ष आणि अजून एक सदस्य आहेत, या लोकांनी त्यांना म्हणाले की तुम्ही जेलमध्ये प्रथम जाल.
तर आम्ही त्यांना म्हणालो की असं काही असेल तर आपण कागदपत्र द्या जिथे ज्या संबंधित अधिकाऱ्यांना द्यायचे ते. आणि वडील सर्व हे डॉक्टर साहेब जे काही कॉन्सिक्वेन्सेस असतात ते फेस करायला तयार आहेत. जर का आपल्याला काही जेल झाली ते पण ऍक्सेप्ट करायला ते तयार आहेत. आणि मी एक डॉक्टर म्हणून त्यांच्याबरोबर जेलरची परवानगी घेऊन त्यांच्याबरोबर राहणार हे पण आम्ही त्यांना सांगितलं. धन्यवाद आपण आमचं ऐकून घेतल्याबद्दल.
गेट समोर
फोन केले खूप आम्हाला, आम्ही ते उचलले नाही आणि त्यांनी पुन्हा आम्हाला पत्र पाठवलं की आपण ही आज घेऊ नये आणि पुढे ढकलावी, आज जी बी असल्या कारणाने.
सचिव कोण?
सचिव अनिरुद्ध जाधव, प्राचार्य अनिरुद्ध, माजी प्राचार्य अनिरुद्ध जाधव आहेत. तर हे मी तुम्हाला उपाध्यक्ष doctor Pandharinath Deshmukh, P R Deshmukh आहेत.
P R Deshmukh P R
आता हे लेटर मी आपल्याला थोडक्यात वाचून दाखवते, सकाळी आलेलं आहे. डॉक्टर गोपाळराव पाटील, अध्यक्ष, शिवछत्रपती शिक्षण संस्था लातूर. सप्रेम नमस्कार आदरणीय डॉक्टर साहेब, आज दुपारी बारा ते बारा तीसच्या वाजता आपण संस्था सभागृहामध्ये पत्रकार परिषद घेणार आहात हे मला लोकल पेपर वाचून समजले. आज दुपारी ठीक चार वाजता आपण सर्वसाधारण सभेची जनरल बॉडी पूर्व नियोजित बैठक घेत आहोत. पत्रकार परिषदेच्या ऐवजी आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये जी बी आपण आपले तक्रार विचार किंवा तक्रार मांडू शकता. म्हणून आपणास मी विनंती करतो की आज आजची पत्रकार परिषद रद्द करून नंतर वाटल्यास आपण घेऊ शकता. सर्वसाधारण सभेपूर्वी जर पत्रकार परिषद आपण घेतली तर त्याचा संदेश समाजामध्ये चांगला जाणार नाही व विनाकारण आपल्या संस्थेबद्दल गैरसमज होईल. अजून वेळ गेलेली नाही, आपण सर्वजण एकत्रित बसून खुल्या मनाने चर्चा करावी असे मला वाटते. आपल्याला पुन्हा विनंती करतो की आजची पत्रकार परिषद आपण पुढे ढकलावी. आपला प्राचार्य हे सकाळी दहा साडे दहा वाजता आज
बरं, हे आजची आजची जी पत्रकार परिषद आहे ती इथं इथं का घेतली?
पण मग मध्ये मध्ये जायला प्रवेश बंदी कोणी केली?
बंद केलं. आमचे जेव्हा लोक आले इथं अरेंजमेंट करायला मध्ये, त्यांनी करायची तयारी ठरवून सौजन्याने बिना म्हणजे काही अरेरावी करता ते ठेवणार होते, पण ते गेट लावून घेतलं होतं. आत्ता उघडले आपण आल्यावर. मग आता आपण कुठे आता नियोजित पूर्वनियोजित केलेलं आहे, आपण सर्व येणार आहात, बसायची सोय आपली केली पाहिजे, म्हणून हे इथं पत्रकार परिषद आम्हाला नाही इलाज असतो अरेंज करावी लागली. हे तीस कोटीच्या वर आहे, त्याहीपेक्षा खूप जास्त असणार आहे, पण अंदाजे मी कमीत कमी तीस कोटी आहे.
आणि याच्यामध्ये आरो कोण कोण नाव आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतं?
सर, नाव आम्ही आता व्यक्त करू इच्छित नाही.
ते आपण आता शोधपत्रिकेद्वारे माहिती काढून घ्या, आम्ही आपल्याला कागदपत्र पुरवतो.
सोळा सतराला अशीच घटना घडली होती, तर त्यावेळेस का जागृत झाली नाही?
त्यावेळेस सुद्धा सर्वांना पत्राद्वारे कळवलेलं आहे की आपण जे काही करत आहात ते चुकीचं करत आहात. हे वारंवार डॉक्टर साहेबांनी तंबी दिलेली आहे, आक्षेप घेतला आहे, जाब विचारला आहे पत्राद्वारे. ते सर्व पत्र आपल्याला पुरवले जातील, सर्व जाब विचारलेले आहेत.
संस्थेमध्ये किती पदाधिकारी, संचालकांची संख्या किती आहे आणि डॉक्टरांसोबत किती संचालक?
ते बी पत्र.
मी असते ते पंधरा लोकांची कार्यकारिणी आहे आणि बाकी सामान्य सदस्य अं, किती आहेत?
आपण सदस्य आहेत ना मॅडम, तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना.
नाही नाही, थांबा ना हे.
लक्ष नेत आहे. संस्थेच्या छप्पन वर्षा काळात जवळपास पस्तीस कोटी रुपयाची खरेदी अत्यंत चुकीच्या दृष्ट्या झाली. ही अगदी ज्या दिवशी झाली त्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला अध्यक्षांना आणि सब सर्व संचालकांना कळवलेलं आहे. मी ह्यांचे आभार मानतो की तुम्ही मागे ह्याच्या हा प्रश्न यूट्यूबवर आणला, तरीही काही झालेलं नाही. ती परिस्थिती अशी आहे की शेवटी महाराष्ट्रात काय मग लातूर जिल्ह्यात मराठवाड्यामध्ये देखील ॲग्रिकल्चर लँड जी एकशे ऐंशी फूट रुंद आहे आणि हजार फूट पाठीमागे जा पाठीमागे आहे, ती जागा संस्थेला एकतीस कोटी पावणे चार एकर जमीन एकतीस कोटीला घेतली आणि त्याबद्दल अत्यंत चुकीचा निर्णय हा संस्थेच्या इतिहासातील अगदी अपयशाचा निर्णय ठरलेला आहे. मला सांगा, ज्या रेडी रेकनर रेडी रेकनरपेक्षा दर असतो त्यापेक्षा दोनशे दोन पटीनं अधिक किंमत दिलेली आहे. लक्षात घ्या, तुमच्या घरचे आईवडिलांचे अगदी विधवा महिलेनं आपलं मुलीचं पाठवले हे पैसे आणि या पैशाचा एवढा अगदी कसलीही काळजी न घेता तर अशा मोठ्या खरेदी होत असतील आणि खरेदी अगदी पारदर्शी झालेली आहे असं म्हणतात. ठीक आहे, कोट्यावधी रुपयाचा व्यवहार जर समजा होत असेल आणि पारदर्शी चेहरा दाखवत असेल ते माझ्यासारख्या सविस्तर माणसाला शक्य होत नाही आहे. इथं आम्ही पाच पाच रुपयापासून विद्यार्थ्यांचे पैसे जमा केलेले आहेत, संचित चांगले दिवस आलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आम्ही खेडोपाडी जाऊन धान्य जमा करून आम्ही विद्यार्थी हे केले. तर अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थिती म्हणून वाघमारे सर असतील, जाधव सर असतील, डॉक्टर साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलेलं आहे आणि खूप वाईट वाटतं. मला सांगा की दोनशे दोन पट रेडी रेकनरच्या दोनशे दोन पट खरेदी केलेला एकाही एखादाही व्यवहार तुम्ही शोधून काढून आम्हाला द्या, आम्हाला या ठिकाणी खूप बरं वाटेल. परंतु दोनशे दोन पटीनं मागील खरेदीदाराला खरेदीदाराच्या किमतीच्या बावन्न पट किंमत देऊन आणि रेडी रेकनर दर पाव म्हणजे हा रेडी दर आहे त्याचा एक हेक्टरी दहा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे. हा कोणता रेट?
कुठली जागा आहे?
कोपेगावची जागा, पावणे चार एकर. त्या जागेचा व्यवहार झाल्यानंतर अक्षरशः मला महिन्याला झोप आलेली नाही. हे इमोशनल माझा प्रश्न प्रॉब्लेम आहे. कारण एवढे जर असे बे बे बेदखलपणे जर व्यवहार करत असतील आणि ते पारदर्शक आहे, आहे ना पारदर्शक, तुम्ही एकतीस कोटी दिलात तेही चेक चेक नाही ट्रान्सफर करून दिलात, परंतु ज्या जागेची किंमत दहा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे रुपये पर पर हेक्टर आहे, ती जागा जर तुम्ही दोनशे दोन पटले घेत असाल तर अक्षरशः ज्या गरीब मुलांचे पैसे आहेत त्यांचा अपहार केल्याचं पाप आम्हाला लागणार आहे. आणि म्हणून मी ह्याच्या आधी काही बोलू शकत नाही. आणि मी सध्या माझ्या प्रकृतीच्या स्वभावाने दैनंदिन कामामध्ये अजिबात मी इंटरेस्ट घेत नाही आणि मला हे पटत नाही. मग काय करणार आपण? एक तरी सार्वजनिक कामामध्ये यावं, पारदर्शक पारदर्शक माझ्या दृष्टिकोनातून आम्ही परत सांगतो तुम्हाला, एक पत्रकार आहे, जाहीरपणे आम्ही सांगितलेलं आहे, मात्र आमची शिव छत्रपती शिक्षण संस्था ही मात्र मात्र संस्था आहे आणि मात्र संस्थेमध्ये कोणी गैरव्यवहार करत असेल तर ते अगदी आर्थिक दुर्विचार होऊ शकतो असं माझं मत आहे. की आधी मला काही
एवढ्या वर्षापासून गैरव्यवहार होता, आताच का तुम्ही त्या विषयात
दुसऱ्या दिवशी वाटा पडलेले आहे, लक्षात घ्या, तो व्यवहार रद्द करा म्हणून दुसऱ्या दिवशी आम्ही मी स्वतः हा निवेदन केलेलं आहे. आज आज नाही आहे, एक सप्टेंबर दोन हजार बावीसला जमीन खरेदी केली. हा ठीक आहे, लोकशाही पद्धतीप्रमाणे काय होतं, लोकशाही मोजणाऱ्या लोकशाहीमध्ये कित्येक वेळा त्यांचा विजय होत जरी असला तरी देखील हे जे आर्थिक नुकसान आहे कदापि भरून निघत नाही. आणि त्यामुळे मी संस्थेमध्ये कसल्याही प्रकारचा आपण जर बदल करू शकत नसो तर आपण दूर राहिले पाहिजे.
त्यांचा प्रश्न हा आहे, एक मिनिट सर, मी कृपया मी दोन शब्द सांगते आपल्याला. आपण जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे, पण आपल्याला माहित असेल की डॉक्टर साहेब हे फार सौजन्याने वागतात. त्यांना बुली करणं हे फार सोपं आहे. त्यांना बुली करून ते लेटर लिहून घेण्यात आलं आणि ते आपल्याला पाठवण्यात आलं.
मॅडम, माझा प्रश्न राहिला की पंधरा सदस्याची कार्यकारिणी
त्याचं म्हणजे डॉक्टर साहेबांकडून ऍक्च्युअली मेजॉरिटी असते ना, तर ती मेजॉरिटी नाहीये. हे जे इथं बसले तेच सदस्य आहेत डॉक्टर साहेबांच्या बाजूने.
म्हणजे भ्रष्टाचार्यांची मेजॉरिटी आहे असं तुम्हाला?
हा, आता मी बोलत नाही, ते तुमचे शब्द आहेत.
नाही नाही आम्ही असं म्हणू शकणार.
तर इथं जे आहेत ते इथं हे लोक आहेत, हे आहेत जे आमच्या पाठीशी आहेत, ते एवढेच आहेत.
नावं सांगा, नावं सदस्यांची.
हे सदस्य.
चौतीस मेंबर आहेत आमच्या संस्थेचे. चौतीस पैकी एक सन्मान्य सदस्य आहेत मान्य दिलीपराव देशमुख. ते कधी कुठल्या दैनंदिन हेतूमध्ये हस्तक्षेप करत नाहीत, ते मानासाठी ठेवलेले आहेत.
दिलीपराव देशमुख
नंतर आठ सदस्य असे आहेत, आठ सदस्य डॉक्टर साहेब असतील, जाधव साहेब असतील, पी आर असतील आणि गोरे साहेब असतील, मुळे साहेब असतील, त्यांचे आठ वडील आहेत, आठ मुलं आहेत, लक्षात घ्या परत.
दिलीपराव देश दिलीपराव देशमुख साहेबांनी काय बोलले का या संदर्भात?
नाही नाही ते कधीच आम्ही त्यांच्याकडे जाती नाही, ते काय बोलते नाही तिकडे.
कधीच येत नाहीत का?
ते सन्माननीय सदस्य आहेत.
आम्ही सन्मान्य सदस्य आहेत, पाहुण्यासारखे सदस्य आहेत, बोललो ते येतात ते येत नाही.
रोजच्या मीटिंग मध्ये येत नाहीत.
आणि कसं आहे, आठ या ठिकाणी आठ आठ सोळा, आठ आमचे बेसिक फाउंडर मेंबर आहेत, त्यांच्या मुलं घेतले आठ, सोळा झाले. आणि जे फाउंडर मेंबर होते त्यांच्यापैकी काही स्वर्गवासी झाले आहेत, त्यांचे पाल पालक म्हणून मुलं घेतलेत, असे आठ. आणि पूर्वीच्या सदस्य जे वारले सदस्य आहेत त्यांचे मुलं आठ आणि हे पहिले सोळा, एकूण चोवीस मुलं. मी, शिवाजी भोसले, ठोंबरे साहेब फक्त संस्थेचा कसाही संबंध नसताना आम्हाला नंतर सन्माना सदस्य करून घेतलेले एकोणीसशे बारा नंतर. आम्ही तिघच आहेत, मी, शिवाजीराव भोसले आणि ठोंबरे साहेब. आणि विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून तीन आहेत, गोमसाळे, हल्लाळे आणि शिंदे साहेब, गोपाळ शिंदे साहेब. हे अशा पद्धतीचं चौतीस लोकांचं आमचं मंडळ आहे.
आता यापैकी जे त्यांनी मेन्शन केले श्री ठोंबरे, आपल्याला माहित आहेत, ते उद्योगपती आहेत प्रसिद्ध आणि खूप उत्तमरित्या त्यांचं ते ते चालवतात. त्यांनी हे सगळं प्रकरण उघडकीस आल्यावर चेअरमॅन त्यांनी राजीनामा दिला, त्याच्याही प्रती आपल्याला मिळतील.
ते नकोच म्हणे मला, राजीनामा देऊन टाका.
ते तेव्हापासून कुठल्याच मिटिंगला हजर राहत नाही की मला ह्या गैरव्यवहारामध्ये सामील व्हायचं नाही म्हणून ते एकाही मिटिंगला हजर राहत नाही.
फक्त एक लक्षात घ्या, आमच्या संस्थेच्या
डॉक्टर साहेबांनी मंजूर केला, पण कार्यकारिणी म्हणते आम्ही नाही मंजूर केला. ते येतात पण ते कुठल्याच फायनान्सच्या आता मिटिंगला येत नाही. अध्यक्षांनी मंजूर केला आणि तो कार्यकारिणी समोर ठेवला, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ते दोन्ही राजीनामे मंजूर केले नाही कार्यकारिणी.
हे सत्य मेजॉरिटीने जरी केलं, भ्रष्टाचार मेजॉरिटीने जरी केला तरी तो जनतेसमोर गेला पाहिजे. या केवळ सदहेतून ही आजची पत्रकार परिषद आम्ही जा म्हणजे आयोजित केलेली आहे. आमची बाजू आम्ही मांडली. अध्यक्ष या नात्यानं माझं कर्तव्य मी करत गेलो, पण माझ्या विरोधामध्ये हे सगळे लोक उभा टाकल्यामुळं त्याचं कार्यवाही काहीच झाली नाही. त्यांनी पॅरलल बॉडी निर्माण केलेली आहे.
महाराष्ट्रात एवढी गाजलेली संस्था असताना ही पाळी काय यावी या संस्थेला?
आणि अरे काय यावी म्हणजे काय, सगळ्या संस्थेमध्ये समाजामध्ये काहीतरी असे लोक असतात की जे काही चांगलं चाललेलं त्यांना पाहवत नाही आणि म्हणून ते अशा पद्धतीचे कार्य चालू ठेवतात आपले.
जेव्हा लोक नैतिकता हरवून बसतात तेव्हा काय करू शकतो?
गोरगरीब विद्यार्थ्याकडून आता फीस घेतली जात आहे. ही पण संस्था फीस घेते का तशी लाखो रुपयाची फीस?
हा
गोरगरीब विद्यार्थ्याकडून लाखो रुपयाची फीस वसुली केली जाते बऱ्याच.
गोरगरीब नाही, जे देऊ शकतात, ज्यांची कॅपॅसिटी आहे असेच लोक भरतात. गोरगरीब कसे भरणार पैसे? ज्यांची कॅपॅसिटी आहे फुल फीस भरण्याची.
किती भरतात? किती भरतात?
आपण आता हे उघडच आहे, आपण ज्युनियर सायन्स कॉलेजला जाऊन चौकशी करावी सर, आपल्याला ते सगळ्या माहिती, सगळं उघड आहे इथं. इथं कुठल्या लपून छपून कुठल्या गोष्टी होत नाहीत.
हा काही काही नाही,
सगळे ऑडिट तुमच्या समोर जर पाहिजे असेल तर सगळे आर्थिक व्यवहार सगळे दाखवले जातील, किती घेतात, काय घेतात, हे सगळं तिकडचं
एम I D सीचा जो प्लॉट आहे,
सगळं ओपन आहे, ओपन आहे.
ते तुम्हाला सगळं ओपन आहे, ओपन.
एम I D सीतला जो प्लॉट खरेदी केला संस्थेनं, तो सद कोणत्या सदस्याचा आहे?
आता तो लपूनच असतो त्याला, म्हणून तर म्हणतात गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार हा उघड काढावा लागतो.
तो काही उघड कुणी करत नाही, आम्ही करतोय म्हणून दाखवत नाही किंवा सांगत नाही.
पाटील साहेब पाटील साहेब आता हे झालं आज पत्रकार परिषद.
Forty one forty one D नुसार कारवाई झाली नाही.
भूमिका काय राहणार आहे
आपण सर्व जनतेला ही माहिती देऊन, आलं का लक्षात, हा योग्य पद्धतीनं त्यांचा म्हणजे जे मतपरिवर्तन किंवा मत योग्य बनवण्याला मदत करणार आणि जे काही कायदेशीर गोष्टी आहेत ते धर्मादाय आयुक्तामध्ये केस केलेले आहे, चालू आहे सर, चालू आहे सध्या.
धर्मादायमध्ये, तिथे आम्ही लढा देणार. सगळ्या पुराव्यानिशी आम्ही तिथं सादर केलेलं आहे सर.
मला पण एक बोलायचं आहे. धर्मादायकमध्ये माझ्या आईने केस केलेली आहे. अं, एक रकमेचा एक एवढीच रक्कम तुम्हाला दररोज खर स्पेंड केली पाहिजे असा हे आहे. त्याच्या पलीकडे जाऊन लाखो रुपयाचा व्यवहार हा केला जातोय आणि तो सगळा भ्रष्टाचार केला जातोय. ह्याच्यासाठी माझ्या आईने आणि ही या संस्थेबद्दल कळकळ आहे. लहानाच्या पासून आम्ही पाहिलंय की जुन्या सदस्यांचं योगदान काय आहे. जेव्हा नारायणराव पाटील पूर्वीचे सचिव होते, पन्नास पन्नास पैशाचा हिशोब त्यांचा दिलेला जायचा, त्यांचा व्यवहार पाहिलेला आहे. आणि आज जेव्हा पुढचे लोक येतात आणि असा भ्रष्टाचार करतात तो बघवला जात नाही.
पण आता धर्मादाय आयुक्तांनी
त्या बँकेचे खाते बदलले आणि ते वेगळ्या बँकेमध्ये काढून व्यवहार चालू ठेवले.
मध्यंतरी तरी डॉक्टर साहेबांच्या खोट्या सह्या गेल्या, डॉक्टर साहेबांच्या खोट्या सह्या गेल्या.
नाही, डिफॉल्ट ट्रस्टी म्हणून दिलं नाही.
आता त्याचा आम्ही पाठपुरावा करणार आहेत सर, पण आपल्याला न्याय व्यवस्था, न्यायपालिका ह्या सगळ्याची जाणीव आहे. आपण पत्रकार आहात, त्याचं काही माहित नाही, पण आम्ही सत्याची बाजू धरून लावून जिद्दीने ही केस लढणार आहोत.
क्रिमिनल केस कोणी दाखल केली का?
असे अवैध खाती किती असावी, किती आहेत बँकेमध्ये?
क्रिमिनल धर्मदायकडून आपल्याला
अवैध खाती किती आहे?
आम्हाला असं कळलंय की एस बी आय या बँकेमध्ये त्यांनी जवळपास वीस पेक्षा जास्त खाती काढलेली आहेत नवीन,
एकवीस एकवीस बावीस
म्हणजे सगळ्याकडचे बंद करून सगळे इथंच एकत्र केलेले आहेत आणि तिथं
धर्मादाय आयुक्ताकडनं आपल्याला समाधानकारक काही उत्तर आलेलं आहे?
काही आलेलं नाही सर. पण आमची आशा आहे की ते हे सर्व सारासार विचार करून एक पुरावे पाहून संस्थेला पुनर्जीवित करण्याचं काम करतील, वाचवण्याचं, न्याय देण्याचं काम करतील, ही आमची एक प्रबळ आशा आहे.
न्याय.
क्रिमिनल केस दाखल केली.
फौजदारी यशवंत विद्यालय इथे बनावट कागदपत्र करून ठराव करून मुलाखती घेऊन एक नेमणूक झालेली आहे, जी की एक पदोन्नतीने होण्याची जागा होती, तिथे एका दुसऱ्या बाहेरच्या कॅन्डिडेटला त्यांनी नेमणूक दिलेली आहे. त्याच्या विरोधात केस केली होती, पण तिथे संस्थेच्या विरोधात निकाल लागलेला आहे आणि तो व्यक्ती तिथे रुजू झालेला आहे.